म्हणतो देत नाही, म्हणतो देत नाही.
EPS 95 पेन्शनधारक गेले 8 वर्षापासून राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांचे नेतृत्वात देशभर आंदोलने केली. या प्रश्नावर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्यासोबत दोन वेळा सकारात्मक चर्चा झाली. संघटनेने प्रस्ताव सादर केला, त्यावर निर्णय घेण्याचे आश्वासन सरकारकडून मिळाले. मात्र प्रस्तावावर श्रम मंत्रालय व अर्थ मंत्रालय टोलवाटोलवी करत आहेत. निवडणूक आचारसंहितापूर्वी पेन्शनवाढीचा प्रश्न सुटावा यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो संख्येने वृद्ध पेन्शनर आक्रोश मोर्चा काढून माननीय जिल्हाधिकारी यांचेमार्फत माननीय पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आले. 13 मार्च रोजी होणाऱ्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पेन्शनवाढीचा प्रश्न सोडवावा, अन्यथा सरकारला लोकसभेच्या निवडणुकीत पेन्शनच्या असंतोषास सामोरे जावे लागेल, असा इशारा पेन्शनधारकांनी दिला आहे.
गेले 8 वर्षापासून पेन्शनवाढीसाठी जे आपलं आंदोलन चालू आहे, आज तो आंदोलन शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की केंद्रीय श्रममंत्री आणि केंद्रीय अर्थमंत्री ह्या दोघांकडे आमचे प्रस्ताव गेलेले आहेत. 7,500 रुपये त्याच्यावर महागाई भत्ता जर ते देणं शक्य नसेल तर सरसकट सर्वांना 5,000 रुपये अंतरिम वाढ द्या, ही आमची मागणी आहे. आम्हाला अपेक्षा होती की 6 तारखेपर्यंत सरकार काही ना काहीतरी करेल, परंतु न केल्यामुळे आज संपूर्ण भारतामध्ये सर्व कलेक्टर ऑफिसवर, त्याचप्रमाणे प्रॉव्हिडंट फंड कमिशनरच्या ऑफिसवर हे मोर्चाद्वारे निवेदन माननीय पंतप्रधान साहेबांना देण्यात येत आहे. आम्हाला अशी आशा आहे की मोदी साहेबांनी दोन वेळेस शब्द सांगितले की आपका काम हो जाएगा, त्यामुळं नक्कीच मोदी साहेब बोलतात ते करतात. जो मोदी की गॅरंटी है वो हमको जरूर मिलेंगे, अशी आम्हाला अपेक्षा आहे. 13 तारखेला केंद्राची कॅबिनेटची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये आमचा मुद्दा यावं आणि आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, आज 75 वर्षाचे, 60 वर्षाचे, दररोज 200 पेन्शनर आज मरत आहेत. सर्वांची नोंद घेऊन मोदी साहेबांना माझी एकच विनंती आहे की आमचा पेन्शनचा मुद्दा या कॅबिनेटमध्ये 13 तारखेचा सोडावा, अन्यथा आचारसंहितेच्या नंतर ह्या पेन्शन्समध्ये अतिशय असंतोष आहे या सरकारच्या विरोधामध्ये आणि तो असंतोष मतदानाच्या पेटीमधून उतरल्याशिवाय राहणार नाही. 75 लाख पेन्शनर आणि जवळजवळ 8 कोटी कार्यरत कर्मचारी हे सर्वच भाजप सरकारच्या विरोधात मतदान करतील अशी आम्हाला खात्री आहे आणि आम्हाला मोदी साहेबाकडून अपेक्षा आहे. जो पेन्शनर्स का काम करेगा वही देश में राज करेगा.